आत्ताच एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी असं डिक्लेअर केलंय की भारत आणि पाकिस्ताननं तात्काळ आणि पूर्णपणे शस्त्रसंधी करण्यास संमती दिलेली आहे. ट्रुथ सोशल या सोशल मीडिया साईटवर, जी डोनाल्ड ट्रम्प यांची स्वतःची साईट आहे, त्याच्यावर त्यांनी एका पोस्टमध्ये असं सांगितलंय की अमेरिकेच्या मध्यस्थीनं झालेल्या दीर्घ चर्चेनंतर मला हे जाहीर करताना आनंद होतोय की भारत आणि पाकिस्ताननं तात्काळ आणि पूर्ण शस्त्रसंधी करायला संमती दर्शवलेली आहे. दोन्ही देशांचा समजूतदारपणा आणि जबाबदारपणा याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. या विषयाकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद. या गोष्टीचं कन्फर्मेशन देताना अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांनी देखील सांगितलं की भारत आणि पाकिस्ताननं तात्काळ शस्त्रसंधी करण्यास आणि तटस्थ ठिकाणी भेटून विविध मुद्द्यावर चर्चा करण्यास सहमती दर्शवलेली आहे. ट्विटरवरच्या एका पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की शांतीचा मार्ग निवडल्याबद्दल आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शाहबाज शरीफ या दोघांची प्रज्ञा, दूरदृष्टी आणि राजकारणातील शहाणपण याचं कौतुक करतो. मार्को रुबिओनी असं देखील सांगितलं की जेडी व्हॅन्स यांनी गेल्या अठ्ठेचाळीस तासात भारत आणि पाकिस्तानमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शाहबाज शरीफ यांच्यासोबत दीर्घकाळ चर्चा केली होती, त्याचंच हे फलित आहे. या गोष्टीचं कन्फर्मेशन अजून तरी ऑफिशियली भारताकडून आलेलं नसलं तरी पाकिस्तान सरकारकडून आता हे जाहीर करण्यात आले. पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांनी सांगितलं की भारत आणि पाकिस्ताननं इमिजिएटली आणि पूर्णपणे शस्त्रसंधी करायला तयारी दर्शवलेली आहे. याबद्दल अजून काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. तुर्तास एवढंच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.